हाय, हॅलो, नमस्कार आणि सर्वांचं welcome आजच्या आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज काही रुटीन वगैरे शेअर करणार नाही. आज एक खूप छान असा मला दरवर्षी येणारा अनुभव सगळ्यांसोबत शेअर करणार आहे, तो वटपौर्णिमेच्या दिवशीचा. तर वटपौर्णिमा स्पेशल व्हिडिओज खूप बघून बघून म्हणजे खूप अनुभव म्हणजे जसं की कॉमेडी व्हिडिओज वगैरे इंस्टाग्रामला <laughs> बघून बघून मग मला सुद्धा एक गोष्ट आठवली आणि मी सुद्धा आज इन्स्टाला पोस्ट करण्यासाठी छान छान ट्रेंडिंग वटपौर्णिमा स्पेशल रील्स बनवल्यात. तर Amruta Ware vlogs या अमृता वारे या आय डीला जाऊन फॉलो करा, रील्स बघा आणि लाईक करत जा. तर मला आज सगळ्यांना असं सांगायचं होतं की वटपौर्णिमेची तयारी चालू आहे सगळ्या बायकांची. आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस आधीपासून साड्या काय आणि काय काय ज्वेलरी काय, बांगड्या, हे ते ते खूप काही. आणि नेमकी शाळा चालू होती, पावसाळा चालू होतो, बापरे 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 केवढी धावपळ. आणि कधी कधी तर पाऊस असा जोरात येतो की पूजा करायचीच राहून जाते. म्हणजे कशी बशी आपली गडबडीत करावी करून घरी यावं लागतं. आणि व्हिडिओ करणाऱ्या बायकांचं तर सोडूनच द्या. त्या दिवशीचा व्लॉगसुद्धा मी घेण्याचा प्रयत्न करणार आहे, जमलं तर नक्की घेईल. तर मी गुजरातमध्ये राहते ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. तर गुजरातमध्ये राहून मराठी सण उत्सव करणं किती जास्त डिफिकल्ट असतं. म्हणजे खरंच जसं की आपल्या घरातले घरातचे सण करतो ना आपण, जे की आपल्या गेटच्या घराच्या आतमध्ये, त्याच्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. पण जे सण आपण बाहेर जाऊन करावे लागतात, जसं की वटपौर्णिमा, मकर संक्रांत, त्याचबरोबर होळी असते ती आपली आपल्याकडे गावाकडे कशी आपण दारातच होळी करतो, पण हे लोक ह्यांची सामुदायिक होळी असते एकच मोठी, आणि ती पण खूप वेगळ्या पद्धतीने असते. तर आपल्याकडे गुढीपाडवा असतो, तसं इकडे गुढीपाडवा नसतो. आणि गुढीपाडवा असा उंच उभा करावा लागतो काठीवरती. तर इथं बघून मग सगळेजण बघत राहतात, येतात आता हे काय आहे, हे काय आहे, मग विचारतात हे काय आहे, कशासाठी बांधले, काय केले. आणि गुढीपाडव्याला लागणारी घाटी इथं कधीच भेटत नाही. घा घाटी इथं भेटते होळीला. होळीला यू पी आणि बिहारचे लोक असतात ना, ती होळीला घाटी चढवतात, म्हणजे घाटीची माळा होळीला घालतात आणि मग होळी जाळतात. मग घाटी आम्हाला होळीलाच घ्यावी लागते गोट गुढीपाडव्यासाठी. आणि जर का आम्ही होळीला घाटी नाही घेतली तर आम्हाला गुढीपाडव्याला घाटीच सापडत नाही. मग आम्हाला नाविलाज आणि खोबऱ्याच्या वाटीची माळा बनवावी लागते. तर यावर्षी मी तेच केलं होतं. होळीला आम्हाला सुतक होतं म्हणून आम्ही होळीची पूजा केली नाही आणि घाटी पण आणली नाही, आणि मग नाविलाज आणि परत खोबऱ्याची माळा करून गुढीला लावली, असं केलं. तर वटपौर्णिमेचं सुद्धा इथं असंच असतं. गुजराती बायका म्हणजे इथं कसं आहे ना, सुरतला सुरत शहराला कसं म्हणतात की चौदा प्रांतातली लोकं सुरत शहरात राहतात, कारण तिथं मोठमोठ्या मिल आहे, तर साड्यांचं किंवा वस्त्र भंडार आहे, असं तिथं त्याचं प्रोडक्शन होतं, तयार होतात कपडे वगैरे, साड्या वगैरे. त्याच्यासाठी तिथं रोजीरोटीसाठी किंवा कमावण्यासाठी बाहेरून खूप सारे लोकं येतात सुरतमध्ये राहायला. तर तसंच आहे इथं. गुजरात हा देश असा आहे ना की मोदीचा देश, स्वस्तात मस्त देश आहे. सगळ्या सुखसुविधा, सगळं काही अगदी रिजनेबल रेटमध्ये.
एखादा माणूस पंचवीस तीस हजार पगारवाला सुद्धा आरामात खाऊन पिऊन आपलं स्वतःचं घर घेऊ शकतो. असं शहर आहे हे, परवडेबल. म्हणून इथं भारतातून वेगवेगळ्या ठिकाणातून खूप सारे लोक येऊन राहतात. आणि अंकलेश्वरमध्ये मी जिथं राहते तिथं खूप साऱ्या भारतातल्या सगळ्यात जास्त आणि नंबर वनच्या केमिकल कंपन्या आणि फार्मा कंपन्या गुजरातमध्ये आहेत, ते पण अंकलेश्वरमध्ये. म्हणून इथं बाहेरच्या राज्यातून खूप सारे लोक येऊन राहतात. ते की सगळ्यात जास्त म्हटलं तर Marathi, Rajasthani, U P, Bihari, M P आणि हिमाचल प्रदेशातून सुद्धा इथं आहेत. म्हणजे ओळखीचे खूप सारे आहेत जे की हिमाचल प्रदेशातले आहेत, म्हणून मला माहिती आहे की तिकडचे सुद्धा खूप सारे लोक इथं आहेत. तर हां, चंदीगड म्हणजे पंजाबचे सुद्धा आहेत खूप साऱ्या, केरळाचे आहेत. तर इथं अंकलेश्वरमध्ये आम्ही वटपौर्णिमेच्या पूजेला वडाच्या झाडाखाली गेलो तर काय होतं ना, तर तिथं गुजराती बायका कमी येतात. म्हणजे आपल्या मराठी बायका कसं मराठी मेकअप, जोडा वगैरे घालून, नाकात नथ घालून, आपली मराठी पैठणी साडी नेसून येतात, खूप जास्त नटून थटून. आणि गुजराती बायका असतात ना त्या एकदम सिम्पल, कोणी साडी घालतं आणि कोणी कोणी तर <clears throat> ड्रेसवरतीच येतं. त्यांना एवढं पण गोष्ट म्हणजे त्यांच्यात असं काही कंपल्सरी नाही की मंगळसूत्र वगैरे घालावं म्हणून, म्हणजे नाही पण घातलं मंगळसूत्र, साधी चेन घातली तरी चालतं. कोणी कोणी घालतं साडी आपलं आणि कोणी कोणी तर असंच येतं आपलं पूजा करायला. आणि त्यांच्यात फक्त धागे गुंडाळायचे असतात मेन, तर तेवढं गुंडाळलं की झालं. आणि एक टाइम जेवण करून उपवास सोडतात त्या. आणि आमच्याकडं कसं धाराशिव सोलापूर साईडला आमच्याकडं पुरणाचं स्वयंपाक असतो, म्हणजे पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आणि वडाची पूजा करून आल्यानंतर उपास सोडून टाकायचा लगेच, असं असतं. तर मग तिथं गेल्यावर सगळ्यांचं सगळं कळतं, तर कोणी काय म्हणतं कोणी काय म्हणतं. तर यू पी बिहारच्या बायका ज्या आहेत ना त्या दिवसभर उपास करतात, निरंकार उपास करतात आणि फक्त एक फळ खाऊन तो ते उपास संध्याकाळच्या वेळी रात्रीच्या वेळी सोडतात, त्यांचं असं असतं. आणि ज्या राजस्थानच्या बायका आहेत ना, राजस्थानमध्ये वटपौर्णिमा हा सण होतच नाही, म्हणजे त्या काही या सणामध्ये नसतात, तर असतात बिहारच्या. आणि दुसरी गोष्ट असतात गुजराती. गुजरातीमध्ये पण एक टाइम जेवण करून हा उपास सोडला जातो, दिवसभर काही खात नाही ते. आणि गुजरातमध्ये जास्त करून ना कोणी कोणी एकशे आठ फेरे पण मारतं वडाच्या झाडाला, आणि आपल्याकडे तर सातच फेरे मारतात. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट तिकडचे वरच्या भागातले म्हणजे चंदीगड म्हणजे ते पंजाब वगैरे तिकडचे वटपौर्णिमा कर करत नाहीत, हिमाचल प्रदेशातले पण वटपौर्णिमा करत नाहीत, राजस्थानचे करत नाहीत, आणि आपला महाराष्ट्र, गुजराती आणि यू पी बिहारी लोक करतात. तर इकडचे खालचे पण करत नाहीत, जे की आंध्राचे वगैरे आहेत ते पण करत नाहीत. तर या दोन तीन टाईपच्या बायका तिकडे सापडतात. आणि खानदेशात जळगाव धुळे साईडला पण वटपौर्णिमा करतात, पण उपास करतात ते, मग एक टाइम सोडतात, कोणी फळं खाऊन सोडतो, कोणी निरंकार करतं, कोणी कसं करतं.
मग बाकी आपल्याकडच्या बायका जेवढ्या भेटतील ना त्यांचं हळदी कुंकू वगैरे करून पाया पडायचं आणि पाच सात बायकांची ओटी वगैरे भरायची असं असतं. तर मग आता आपण म्हटलं का आम्ही पुरणाचा स्वयंपाक केला, आता घरी जाऊन आम्हाला उपवास सोडायचा आहे, मग ते आपल्या तोंडाकडे बघतात की हे कसं काय असं म्हणे खाना जेवण करायचं असतं का वटपौर्णिमेच्या दिवशी, तो उपवास असतो, तुम्ही उपवास नाही करत का? म्हणलं नाही, आमच्याकडे तर वट वडाच्या झाडाची पूजा केली की डायरेक्ट जेवण करतात. अशा म्हणजे खूप जणांचं वेगवेगळं काय काय ऐकून घ्यावं लागतं, म्हणजे खूप जणांची पद्धतसुद्धा वेगळी असते. तर ते शृंगारचं सामान वगैरे सगळं वडाच्या झाडाला अर्पण करायचं, परत आरती होते आणि कथा. हां, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे इकडे ना मी खूप बघितलं की तिथं गुजराती बायकासुद्धा वटपौर्णिमेची कथा वाचतात वडाच्या झाडाखाली बसून. तसं आपल्याकडं नाही, म्हणजे आमच्याकडं तर नाही आहे. आणि तर ती गुजराती पण वाचतात आणि मराठी पण ती कथा, मराठी नाही वाटतं मला, पण गुजराती बायका कथा वाचतात वडाच्या झाडाखाली बसून. तर मागच्या वर्षी आम्ही गुजराती बायकांची कथा झाडाखाली बसून ऐकली होती म्हणून मला माहिती. तसं आपल्याकडे कथा बिथा काही नसतं, फक्त पूजा करायची, बायांच्या ओट्या भरायच्या आणि घरी येऊन जेवण करायचं. तर असा असतो इकडचा आमचा अनुभव. मग पूजा करायला गेल्यानंतर पण ते यू पी बिहारींचं कसं असतं, ते सिंदूर लावायचा पारी इथून असा नाकापर्यंत इथून सिंदूर लावायचा, ते हाताला सगळं ते अलका का काय ते लावायचं, पायाला लाल जरद करून घ्यायचं, असं त्यांचं त्यांचं वेगळं असतं. आणि त्यांच्याकडे आपल्यासारख्या पैठण्या साड्या सिल्कवाल्या नाही घालत, ते वर्कवालं घालतात, असं वर्कवालं आणि असं म्हणजे बटबट बटबट त्या टाईपच्या साड्या त्यांना त्यांच्या कल्चरमध्ये तशा घालतात. तर ते तसं काहीसं घालून येतात. गुजराती सिम्पल सिम्पल एकदम येतात, घातली तरी पण एकदम सिम्पल असं येतात. आणि आपल्या मराठी बाया ते एकदम असं मस्तपैकी मराठी तडका कसा असतो तसं रेडी होऊन येतात. तर मग ते छान वाटतं सगळ्यांसोबत पूजा करायला. मग आपली पण पद्धतीने करायचं, त्यांच्या पण पद्धतीने करायचं, कहाणी वाचत असतील तर कहाणी पण ऐकायची, सगळंच करायचं. अशा पद्धतीने आमची दरवर्षी वटपौर्णिमा होत असते. तर छान वाटतं, काही सण इथं करायला मस्त वाटतं. तसं जसं की गौरी गणपती वगैरे मला इथं मी एकटीच करते, तेव्हा मला इथं कसं तरी वाटतं करायला, गावाकडे जशी मजा येते तशी इथं येत नाही. आणि काही सण इथं करायला जसं की वटपौर्णिमेला इथं मजा येते, मकर संक्रांतीला खूप जास्त मजा येते, इथं पतंग उडवतात. सकाळी आपलं ओवसायचं वगैरे करून घ्यायचं घरातल्या घरात आणि दिवसभर पतंग उडवायची. दोन्ही पद्धतीने मकर संक्रांत आम्ही सेलिब्रेट करतो. तसं वटपर वटपौर्णिमा ह्या पद्धतीने होती. खूप सगळ्या परप्रांतीय महिला एकत्र येऊन आम्ही वटपौर्णिमा सण करतो आणि छान वाटतं बुवा. तर आता आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तुमच्याकडे वटपौर्णिमा कशी असते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग बाय बाय.